भरधाव वेगाने दुचाकी चालवून महिलेच्या अपघातास कारणीभूत ठरलेल्या तेजस अजित पाटील वय वर्ष तीस, राहणार अंकली, तालुका मिरज याला एक महिने साधी कैद आणि दोन हजार नऊशे रुपयांच्या दंडाची शिक्षा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती स्नेहल जोशी यांनी सुनावली. सरकार पक्षातर्फे एस बी हत्तरगे यांनी काम पाहिलं. याबाबत खटल्याची पार्श्वभूमी अशी की सुमती अदगोंडा पाटील वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार अंकली या दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सकाळी सव्वा आठ वाजता दूध आणण्यासाठी दु घराजवळ दुकानात गेल्या होत्या. घरी येताना त्यांना पाठीमागून मोटारसायकलवरून येणाऱ्या तेजस पाटील यांनी त्यांना जोराची धडक दिली. यात सुमती पाटील यांच्या पायाचं हाड मोडून मोठी दुखापत झाली. त्यांच्या पतीने त्यांना SANGLI येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी सुमती पाटील यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात तेजस विरोधात फिर्याद दिली. त्यांनी तपास केला. सरकार पक्षातर्फे एकूण सहा साक्षीदार तपासण्यात आले. तेजस दोषी आढळल्याने न्यायालयाने त्याला भारतीय दंडविधान संहिता कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे अडतीस, मोटार वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी अन्वये शिक्षा सुनावली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.